प्रेम ही किती सकारात्मक आणि सुंदर भावना आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेमाच्या पाच गोष्टी आणि किस्से बघणार आहोत. पहिल्या गोष्टीचं नाव पनीरची भाजी. हा किस्सा आहे नवरा बायको मधला. दुसरी गोष्ट, मुलगी अशी का वागली. गोष्ट आहे वडील आणि मुलीच्या नात्याची. तिसऱ्या गोष्टीचं नाव शिकवणी. ही आहे आई आणि मुलाची गोष्ट. चौथी गोष्ट दुधावरची साय, अर्थात आजी आणि नातीची. आणि पाचव्या गोष्टीचं नाव आहे मित्राने कानाखाली मारली. ही गोष्ट आहे दोन मित्रांची. या गोष्टीतल्या प्रत्येक नात्यात प्रेम सापडेल. या गोष्टी तुम्हाला हव्या त्या क्रमाने तुम्ही बघू शकता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलवरील कुठलाच व्हिडिओ मिस होणार नाही. सुरू करूया पहिली गोष्ट, पनीरची भाजी. ऑफिसमध्ये सगळ्यांनी डबे उघडले. समीरने आपल्या डब्यात पनीरची भाजी आणली होती. अर्थातच सगळ्यांनी पनीरच्या भाजीची टेस्ट घेतली. सगळ्यांना ती खूपच आवडली. समीरचे कलिग म्हणाले, वहिनींना सांग भाजी छान झालीये. समीर म्हणाला, कशाला सांगायचं, रोज तर करते. समीरची कलिग म्हणाली, म्हणूनच सांगायचं. समीरने सांगितलं, मग अशाने ती डोक्यावर बसेल. समीरच्या कलिगला समीरच्या बोलण्याचा रागही आला आणि हसूही आलं. मात्र राग आवरत ती म्हणाली, सांगून बघ त्यांना, त्यांचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून तर एवढ्या छान स्वयंपाक करतात त्या. तू फक्त प्रेमाच्या दोन शब्दांनी त्यांना बोलून बघ, छान केलं म्हणून. समीर म्हणाला, त्याने काय होईल? कलिगने उत्तर दिलं, दुप्पट उत्साहाने आणि प्रेमाने त्या तुझ्यासाठी अजून सगळं करतील. काही गोष्टी बोलून दाखवणं गरजेचं असतं. समीर हे बोलणं पटवून घ्यायचा प्रयत्न करू लागला. तुम्हालाही पटत असेल तर एक लाईक नक्की करा. दुसरी गोष्ट, मुलगी अशी का वागली? वडिलांचं त्यांच्या मुलीवर खूप प्रेम होतं. एक दिवस दोघे सहलीला गेले. त्यांनी एका डोंगरावर मस्त ट्रेक केला. दोघे परतीच्या प्रवासाला निघाले. परत येत असताना रस्त्यात मुलीला सफरचंद दिसली. तिने बाबांकडे हट्ट केला, बाबा मला सफरचंद खायची आहेत. बाबांनी लगेचच सफरचंद घेतली. घरच्यांसाठीही बाबांनी काही सफरचंद घेतली आणि सगळी सफरचंद बॅगमध्ये भरली. केवळ दोन सफरचंद त्यांनी मुलीच्या हातात दिली आणि ते बॅगची चेन लावू लागले. बॅगची चेन लावून होईपर्यंत मुलीने दोन्ही सफरचंदांचा एक एक घास खाल्ला. बाबांना हे कृत्य बघून वेगळं वाटलं. त्यांनी विचार केला, मुलीने ही दोन्ही सफरचंद का बरं खावी? एक मी आणि एक तिने खायचं असं ठरलं होतं ना, माझी मुलगी असं का वागली? बाबा त्यांच्याच विचारात होते. तेवढ्यात मुलीने दोन सफरचंदांमधलं एक सफरचंद विचार करून बाबांना दिलं आणि म्हणाली, बाबा मला माहितीये माझ्यापेक्षाही तुम्हाला सफरचंद जास्त आवडतं, म्हणूनच मी चव घेऊन बघत होते की कोणतं सफरचंद अधिक गोड लागतंय. तुम्हाला दिलेलं सफरचंद हे जास्त गोड आहे, तुम्ही ते खा. असं म्हणत मुलगी स्वतःचं सफरचंद घेऊन पुढे उड्या मारत चालू लागली. गोष्ट क्रमांक तीन, शिकवणी. आईच्या हातात फोन होता. ती फोनवर काहीतरी शोधत होती, ते तिला मिळत नव्हतं. तिचा मुलगा तिथे आला. ती त्याला सतत प्रश्न विचारत होती, तरी तो शांतपणे उत्तर देत होता. थोड्या वेळ हे असंच सुरू होतं. मग हे फोन प्रकरण संपलं.
आई मुलाला म्हणाली, मी तुला याआधी पण फोनबद्दल प्रश्न विचारायचे, दोन तीन प्रश्न झाल्यावर तू चिडायचास, आज का बरं चिडला नाहीस? मुलगा म्हणाला, आज तू जेव्हा मला फोन मधलं काहीतरी विचारत होतीस तेव्हा मला खोलीच्या कोनाड्यात असलेली जुनी पाटी दिसली. या पाटीवर लहानपणी मी काही ना काही गिरवत असायचो. गिरवायला तू मला शिकवलंस. मी दहा वेळा चुकायचो तरीही तू संयम ठेवून मला सगळं सांगत राहिलीस. मला येत नाही म्हणून तू चिडली नाहीस. मग आता काही वर्षानंतर तुला जर एखादी गोष्ट येत नसेल तर न चिडता शांतपणे सांगणं माझं काम आहे ना. आईच्या डोळ्यात समाधानाचं हसू होतं. चौथी गोष्ट, दुधावरची साय. ओट्यावर काढून ठेवलेली साय शर्वरीला दिसली. शर्वरीला साय खूप आवडायची. ती साय घ्यायला गेली. ताईने ते पाहिलं आणि म्हणाली, दही लावायला साय लागणारे, ही साय खाऊ नकोस. आजी हे पाहत होती. आजी शर्वरी जवळ आली. चमचाभर साय तिने शर्वरीला दिली. अजून थोडी साय तिने ताईला सुद्धा भरवली. ताई म्हणाली, अगं आजी पण दही? आजीने उत्तर दिलं, दोन चमचे साईने दही कमी होत नाही, पण हीच दोन चमचे साय माझ्या नातवंडांना केवढा आनंद देते. दोघींचा चेहरा खुलला. आजीसाठी नातवंड म्हणजे दुधावरची सायच नाही का? गोष्ट क्रमांक पाच, मित्राने कानाखाली मारली. अमित आणि रोहित जिवलग मित्र. दोघे एकत्र प्रवास करत होते. समुद्रकिनारी असताना त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. अमितने रोहितच्या कानाखाली लगावली. रोहितने हाताच्या बोटाने रेतीत लिहिलं, अमितने मला कानाखाली मारली. अमितने ते पाहिलं पण कोणी काही बोललं नाही. आता दोघे डोंगराच्या पायथ्याशी पोहोचले. डोंगर चढू लागले. एका बाजूला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला दरी होती. चालता चालता रोहितचा पाय घसरला. तोल गेला असता तर दरी फार दूर नव्हती. रोहित पडू शकला असता, पण क्षणाचाही विलंब न करता प्रसंगावधान ठेवत अमितने रोहितचा हात धरला. रोहित वाचला, तरी पण कोणी काही बोललं नाही. ते डोंगर माथ्यावर पोहोचले. रोहितला एक आखीव दगड दिसला. त्याच्या शेजारी एक अणकुचीदार दगड होता. त्याला क्षणभर ते वही आणि पेनच आहे असं वाटलं. त्याने तो दगड उचलला. त्यावर टोकदार दगडाने लिहिलं, आज अमितने मला पडता पडता आणि मरता मरता वाचवलं. अमितने हेही पाहिलं आणि आता कुतूहलाने विचारलं की मगाशी मी मारलं तर तू रेतीत लिहिलंस आणि मी तुला वाचवलं तर ते तू दगडावर लिहिलंस, असं का? रोहित म्हणाला, रेतीत लिहिलेली गोष्ट तात्पुरती टिकते, समुद्राची एक लाट ते सगळं धुवून टाकते. तशीच तू मारलंस ही आठवण तात्पुरती आहे, दगडावर लिहिलेलं कायमस्वरूपी टिकतं. तू मला वाचवलंस ही आठवणही कायमस्वरूपी टिकेल. अमितने रोहितला कडकडून मिठी मारली. तुम्हाला आवडलेल्या गोष्टीचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. पॉझिटिव्ह विथ varun bhagwat बघत रहा.